कोकणातला माणूस नोकरी व्यवसायासाठी बाहेर गेला तरी गणपतीच्या दिवसात धावपळ करून करून गावात धाव घेणारच. असा आमच्या जिव्हाळ्याचा गणेशोत्सव सध्या सुरू आहे. खेडेगावं ह्या निमित्ताने गजबजली आहेत. गणेशोत्सवात सगळ्यात महत्त्वाचा भाग कुठला असेल तर घरोघरी होणाऱ्या आरत्या. आमच्याकडे आरत्या म्हणजे नुसता माहोल असतो, माहोल. गणपतीच्याच चार पाच आरत्या, नंतर नेहमीच्या प्रचलित आरत्या तर होतातच, त्याशिवाय अनेक संत मंडळींच्या आरत्या, गंगा नदीची आरती, सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळक यांची सुद्धा आरती केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची आरती केली जाते, भगवद्गीतेची आरती केली जाते. अशा प्रकारे देव, देश आणि धर्म ह्यांना ह्यांचे आरतीद्वारे नमन केले जाते. चला बघूया घरचा गणपती आणि पंचनदी ग्रामस्थांनी म्हटलेल्या आरत्या.
आरती टिळक सुंदराची, आरती टिळक सुंदराची, गंगाधर तनया तुमची, गंगाधर तनया तुमची. हिंद जनते तीस कोटी, हिंद जनते तीस कोटी, दर्यले प्रेमाने पोटी, दर्यले प्रेमाने पोटी. वरती अपुले धनलाठी, वरती अपुले धनलाठी, दाविली बहिष्कार ताटी, दाविली बहिष्कार ताटी. वाजला चौफेरी डंका, वाजला चौफेरी डंका, उंचे खंड जाहले खंड तोषिला खंड तुझा तू लोकशोभाचा, तू लोकशोभाचा. धन्य जगी लोकमान्य झाला, धन्य जगी लोकमान्य झाला. आरती टिळक सुंदराची, आरती टिळक सुंदराची, गंगाधर तनया तुमची, गंगाधर तनया तुमची. तुम्ही हो टिळक बाळ, तुम्ही हो टिळक बाळ, तुम्हाला साह्य पाललाळ, तुम्हाला साह्य पाललाळ. रासतो शत्रूंचा काळ, रासतो शत्रूंचा काळ, मिळाला सर्वांचा मेळ, मिळाला सर्वांचा मेळ. देशभर उरे धामधूम, देशभर उरे धामधूम, बाबू अरविंद असे बहु शोभे हो तुमची, ऐट बहु शोभे हो तुमची, लागली चंद्री अनंताची, लागली चंद्री अनंताची. आरती टिळक सुंदराची, आरती टिळक सुंदराची, गंगाधर तनया तुमची, गंगाधर तनया तुमची.
जय शिवराया या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. आयांच्या तेजावरी म्लेच्छांचा झाला, आला आला सावध हो शिवभूपाला. संकटिता भूमाता धरी तुझ हा केला, करुणारव भेदुनी तव हृदय कावेला. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय. श्री जगदंबा तव शुंभादिक बक्षी, दशमुख मर्दिनी श्री रघुवर संरक्षी. ही पूजा भूमाता मिथ्या ही छळता, तुझ विण शिवराया तुझ कोण तुझ्या त्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. त्रस्त आम्ही दीन मी शरण तुला आलो, परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो. साधू परित्राणाया दुष्कृतिनाशाया, भगवन भगवद्गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव.
आरती मी करीतो तुझ, आरती मी करीतो तुझ पुरवी कामना. विघ्नांतक विघ्नेशा हे गजानना. गणपती शुद्ध चतुर्थी सतव परी, मूर्ती करुणी सर्व लोक पूजिती घरी. महिमा तव वर्णवेन पावसी हरी.
आरती
करुणी करी रूप पाहते. गजमुख हे अति सुंदर शोभते किती. गातो गुण वासुदेव बंधु गणपती. मम सदना गजवदना जगदमना शरणं तुला. जय जय श्री विघ्नहरा आरती तुला. ओवाळीन प्रेम भरे, ओवाळीन प्रेम भरे आई तू मला. जय जय श्री विघ्नहरा आरती तुला.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.